kalyan dombivli महानगरपालिका नेहमी या ना त्या कारणाने चर्चेत असते आणि या महापालिकेच्या कामाची चर्चा नेहमीच होत असते. सांगायचं म्हणजे भ्रष्ट अधिकाऱ्यांना रंगेहात पकडल्याच्या घटनाही अनेक वेळा या ठिकाणी घडल्यात. त्यात आता kalyan dombivli महापालिकेच्या एका वादग्रस्त निर्णयाची शहरात चांगली चर्चा रंगली आहे. ते म्हणजे पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या महापालिकेनं चिकन मटण विक्रीला बंदी घातली आहे. तसेच कत्तलखाने बंद ठेवण्याचे आदेश सुद्धा दिलेत. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी शुभांगी आणि आपण बघतायत दे दणका. स्वातंत्र्य दिनानिमित्त kalyan dombivli महापालिका क्षेत्रातील सर्व लहान आणि मोठ्या जनावरांचे कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. चौदा ऑगस्टला रात्री बारा वाजेपासून ते पंधरा ऑगस्ट रात्री बारा वाजेपर्यंत कुठल्याही प्राण्याची कत्तल करू नये असे आदेश महापालिकेने दिले आहेत. आणि जर या दिवशी जनावरांची कत्तल आणि मांस विक्री केली तर या प्रकरणी कडक कारवाई करण्यात येईल. जनावरांची कत्तल किंवा मांस विक्री केली तर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमानुसार कारवाई करण्यात येईल असा महापालिकेचा परवाना विभागाच्या उपायुक्त कांचन गायकवाड यांनी दिलाय. तर जनावरांची कत्तल तसेच मांस विक्री बंदी याविषयी kalyan dombivli महापालिका क्षेत्रातील सर्व शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या विक्रेते तसेच मोठ्या जनावरांची कत्तल, माशांची विक्री करणाऱ्या खाटीक आणि कसाई असलेल्या अधिकृत परवानधारकांना याबद्दल कळविण्यात आलं. यानंतर मात्र kalyan dombivli शहरात रस्त्यावरील खड्ड्यांची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. स्टेशन परिसरात तर वाहतूक कोंडी, पाणी समस्या अशी अनेक कामं kalyan dombivli महापालिकेला करण्यासारखी आहेत. पण ती कामं न करता स्वातंत्र्य दिनाला मांस विक्री बंद ठेवून महापालिका आमच्या पोटावर पाय देत आहेत. त्यामुळे महापालिकेनं हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, नाहीतर पंधरा ऑगस्टला महापालिकेच्या गेटवरच मटण विक्री करण्याचा इशारा खाटीक समाजाने दिलाय. त्यामुळे आता महापालिका प्रशासन मांस विक्रीचा निर्णय मागे घेणार की तो तसाच ठेवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याबाबत थेट निर्णय हा नगरसेवक ठराव करून घेऊ, म्हणजेच हा निर्णय स्थानिक लोकप्रतिनिधींच्या एकमताने घेतला जातोय असंही भाजपकडून सांगण्यात येत आहे. तर शिवाय महाविकास आघाडी सरकारच्या काळातही हाच निर्णय तसाच कायम ठेवण्यात आल्याचंही आता भाजपकडून सांगण्यात आलंय. तर या निर्णयावरून ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी कल्याण डोंबिवलीच्या आयुक्तांना निलंबित केलं पाहिजे अशी मागणी केली आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की स्वातंत्र्य दिनी आपण काय खायचं हा आपला अधिकार आहे, आपलं स्वातंत्र्य आहे. आपल्याला शाकाहारी खायचं की मांसाहारी हे सांगू शकत नाही. शिवाय या धर्माचा विषय नाही आणि हा राष्ट्रीय हिताचाही विषय नाही. मात्र दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी पंधरा ऑगस्टला मांस विक्री बंदीचा निर्णय काँग्रेसचा असल्याचे पुरावे दिले आहेत. शिवाय नियमानुसार प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, गांधी जयंती, रामनवमी आणि महावीर जयंती अशा राष्ट्रीय आणि धार्मिक महत्त्वाच्या दिवशी महापालिकांना कत्तलखाने बंद ठेवण्याचे अधिकार आहे. तर यावरून शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त केलाय. आव्हाड म्हणाले, kalyan dombivli मांस विक्री बंद करायला यांच्या बापाचे राज्य आहे का? बहुजन समाजाचा डीएनए मांसाहारी आहे. ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळाले त्याच दिवशी आमचं स्वातंत्र्य हिरावून घेत आहात.
हा काय तमाशा आहे? कल्याण डोंबिवलीत बहुजन समाजाला विरोध करण्यासाठी आहे. माझा तर विचार आहे त्या ठिकाणी मटणाची पार्टी ठेवावी. मी त्या दिवशी कोणाच्या तरी घरी जाऊन मटण मच्छी खाणार आहे. हिंमत असेल तर मला अटक करून दाखवा, असे चॅलेंज जितेंद्र आव्हाड यांनी दिलंय. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि ते दणकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.